नमस्कार, मी सचिन मोरे. आपण पाहताय जनादेश वृत्तवाहिनी. पाहूया आजच्या काही सविस्तर बातम्या.
पुणे येथे निर्भय बनो कार्यकर्त्यावर प्राणघातक हल्ला करणाऱ्या आरोपीवर कायदेशीर कारवाई करा अशा मागणीचे निवेदन शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे तुर्भे विभाग प्रमुख बाळकृष्ण खोपडे यांनी नवी मुंबईतील तुर्भे पोलीस ठाणे येथे सादर केलंय. महाराष्ट्रातील पुणे येथे लोकशाहीला काळीमा फासण्याची घटना घडली होती. काही लोकांनी गुंडागिरी करून पत्रकार निखील वागळे आणि वकील असीम सरोदे, समाजसेवक विश्वंभर चौधरी आणि त्यांच्या सहकाऱ्यांवर प्राणघातक हल्ला करून सरकार विरोधात बोलणाऱ्यांचा आवाज दाबण्याचा प्रयत्न केला होता. सरकार ठोकशाही आणि हुकुमशाही प्रकारे वागत आहे, त्यामुळे पोलीस प्रशासन तरी घडलेल्या घटनेबाबत योग्य ती कारवाई करण्याकरिता हे निवेदन देण्यात आलंय. याप्रसंगी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे तुर्भे विभाग प्रमुख बाळकृष्ण खोपडे, उपविभाग प्रमुख किशोर लोंढे, घनसोली विभाग प्रमुख कुमार पाटील, वंचित बहुजन आघाडी तुर्भे विभागाचे राजेंद्र बनसोडे, शाखा प्रमुख दत्तात्रेय दिवाणे उपस्थित होते.
आज आपण पाहिलं असेल की आम्ही तुर्भे पोलीस स्टेशन इकडचे जे वरिष्ठ पोलीस निरीक्षक आहेत यांना पत्र दिलेलं आहे. पुण्यामध्ये लोकशाहीवरती घाला झालेला आहे. या ठिकाणी ज्येष्ठ समाजसेवक निखील वागळे साहेब होते, ज्येष्ठ पत्रकार होते, त्याचबरोबर वकील असीम सरोदे साहेब होते, विश्वंभरजी चौधरी होते आणि त्यांचे इतर सहकारी यांच्यावरती पोलिसांना माहीत असताना देखील या ठिकाणी हल्ला झाला. कुठल्याही प्रकारचं प्रोटेक्शन त्यांना न देता त्यांच्यावर साई शाईफेक झाली, त्यांच्या गाडीच्या काचा फोडल्या गेल्या आणि एवढं सगळं गंभीर स्वरूपाचा गुन्हा असताना देखील पोलिसांनी अतिशय साध्या प्रमाणामध्ये त्या ठिकाणी गुन्हा दाखल केला. एका ठिकाणी आज हे काय जे राजकारण चालू आहे, पोलिसांवरती दबाव चालू आहे की ज्या ठिकाणी एखाद्या ठिकाणी लोकशाही मारली जाते या ठिकाणी पोलीस ज्या पद्धतीने गंभीर गुन्हे दाखल केले पाहिजेत तिथे करत नाहीत, पण जर त्याच ठिकाणी दुसरा कोणी असेल, विरोधकातलं कोणी असेल तर त्या ठिकाणी त्यांच्यावरती गंभीर गुन्हे दाखल होत आहेत. ही लोकशाहीला काळिंबा फासणारी गोष्ट आहे. आज आम्ही सन्माननीय वरिष्ठ पोलीस निरीक्षकांना पत्र दिलं आहे. आम्ही त्यांना सांगण्याचा प्रयत्न केला आहे की अशा गोष्टी या ठिकाणी तुर्भे विभागात होऊ शकतात.
आपण दक्ष राहावं. इकडच्या समाजसेवक असतील, इकडचे लोकप्रतिनिधी असतील, इकडचे समा या ठिकाणी समाजासाठी काम करणारी मंडळी असतील, यांना आपण सर्वेक्षण त्या ठिकाणी द्यावं, आपण त्यांचं सर्वेक्षण केलं पाहिजे हे निवेदन दिलेलं आहे. आणि अशा घटना कमीत कमी तुर्भे विभागात घडू नये यासाठी आपण दक्षता घ्यावी यासाठी निवेदन दिलेलं आहे. आणि संबंधित निखिल वागळे साहेबांसह त्यांच्या सहकार्य निर्भय बनो आधी जे काही आंदोलन होतं त्यांच्यावरती जे काही त्या ठिकाणी हल्ला झालेला आहे त्यांच्यावरती गंभीर स्वरूपाचे गुन्हे दाखल झाले पाहिजेत अशा पद्धतीने निवेदन आम्ही दिलेलं आहे.
पुण्यामध्ये ज्येष्ठ पत्रकार निखिल वागळे, असीम सरोदे, विश्वंभर चौधरी यांच्यावर जो भ्याड हल्ला झाला हा लोकशाही संपुष्टात आणण्याचा, दडपशाहीचा आणि गु आणि गुंडगिरीचा गुंडगिरीचा गुंडगिरी सरकार इथून पुढं लोकशाही संपुष्टात येणार आणि गुंडशाही चालणार हा त्याचा अर्थ होतो. त्याच्यामुळं आम्ही शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षातर्फे नवी मुंबई चे पदाधिकारी आम्ही जाहीर निषेध करतो आणि पुढील आम्ही उपोषणाची तयारी करतोय.
पुणे या ठिकाणी तुम्ही बघितलं असेल, आपण तर म्हणजे टी व्हीवरती बघितलं होतं की जे काही कोणत्या पक्षाचे जे कार्यकर्ते, तुम्ही कोणत्या पक्षाचं नाव घेणार नाही, पण ज्याही पक्षाचे जे कार्यकर्ते होते त्यांनी जो काही आवाज लोकशाहीच्या संबंधित जो आवाज उचलला जातोय त्या आवाजाला दाबण्यासाठी अक्षरशः तुम्ही बघितलं असेल काही लोकांनी एवढ्या तीव्रतेने हमला केला होता त्या गाडीवरती. त्या गाडी होती त्यासोबतच काही कार्यकर्ते होते म्हणून ते वाचले, परंतु हे जे आपले तीन कार्यकर्ते आहेत ते घाबरणारे नाही आहेत आणि जो हा प्रकार करतोय हा प्रकार अत्यंत निंदनीय आहे. म्हणजे फक्त यांना हेच करायचं की राजशाही यांना लावायची आहे आणि लोकशाही यांना खतम करायची आहे. त्या संदर्भामध्ये आज आम्ही Turbhe M I D C police स्टेशनला एक पत्रक दिलेलं आहे. पूर्ण महाविकास आघाडीच्या वतीने आम्ही पत्रक दिलेलं आहे आणि या पत्रकामध्ये तीच नोंद केलेली आहे की हा जो हमला झालेला आहे त्या हमल्याचा आम्ही निषेध करतो आणि हा जो आरोप आहे आणि हा हाचा जो केलेला भ्याड हमला आहे हा पुन्हा इथे कुठेही घडता कामा नये या संदर्भामध्ये आम्ही पत्रक दिलेलं आहे. आमच्या इथे आयुक्त जे आहेत त्यांनासुद्धा हे पत्रक दिलेलं आहे. तर या संदर्भामध्ये बघू आता पोलिसांकडून काय कारवाई पुढे होईल.
लोकांनी निर्भय बनायला पाहिजे, असल्या गोष्टीशी सामना केला पाहिजे जी झुंडशाही विरुद्ध आणि लोकशाहीला जी काळिंब पासणारी जी घटना घडले, निखिल वागळेसारख्या पत्रकारावर जर हल्ला होत असेल तर निषेध बाब आहे. साहित्यिक म्हणून मी त्याचा जाहीर निषेध करतो. अशा गुंडशाहीला शासनानं त्वरित अटक केली पाहिजे अशी आमची मागणी आहे.
कॅमेरामन इक्बाल शेखसह पल्लवी केदार, जनादेश वृत्तवाहिनीकरिता.